बातमी राजकीय वर्तुळातून. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणी 4 संशयित आरोपींना एलसीबीनं ताब्यात घेतलंय. संशयितांनी मोठे खुलासे केल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर काही तासातच अशोक धोडी अपहरण प्रकरणी उघड होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यामुळे 4 संशयित आरोपींना आता या संदर्भात पकडण्यात आल्याची माहिती आहे. तर काही तासातच हे प्रकरण उघड होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे अशोक धोडी अपहरण प्रकरणी आता अगदी काही तासातच या अपहरण प्रकरणाची उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 4 संशयित आरोपींना एलसीबीनं ताब्यात घेतलंय. त्यामुळे पालघरमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी हे गेल्या 20-22 दिवसांपासून त्यांचं अपहरण झालं होतं, ते गायब होते आणि आता अगदी काही तासात हे अपहरण प्रकरण उघडकीस होण्याची शक्यता आहे. तर कोण आहेत अशोक धोडी, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिवसेनेचे डहाणू विधानसभा समन्वयक आणि माथाडी कामगार सेनेचे तालुकाध्यक्ष. 20 जानेवारी पासून अशोक धोडी बेपत्ता आहेत. जाई बोरीगाव रस्त्यावर धोडींच्या कारवर हल्ला झाला. रस्त्यावर कारच्या काचा सापडल्या. अशोक धोडींचं अपहरण झाल्याचा संशय. सीसीटीव्ही आणि ड्रोनच्या मदतीनं पोलिसांचा शोध सुरू आहे. त्यामुळे अशोक धोडी यांच्या अपहरण प्रकरणी 4 संशयितांना ताब्यात सध्या एलसीबीनं घेतलंय. त्यामुळे अगदी काही तासातच या संपूर्ण अपहरण प्रकरण हे उघडकीस येण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यामुळे अशोक धोडी यांचं प्रकरण अपहरण नेमकं का करण्यात आलं हे देखील आता उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे मोठी अपडेट सध्या अशोक धोडी यांच्या अपहरण प्रकरणी समोर येते. 4 संशयित आरोपींना सध्या एलसीबीनं ताब्यात घेतलंय आणि एलसीबी कडून पुढील चौकशी सुरू आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, अशोक धोडी अपहरण प्रकरणी 4 आरोपींना एलसीबीनं ताब्यात घेतलंय. काही तासातच हे प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता आहे. काय अधिक अपडेट?
हो, नक्कीच. डहाणू तालुक्याचे शिंदे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी यांचं 20 तारखेला अपहरण करण्यात आलं. जवळपास 9 दिवसापासून त्याचा अद्याप ठाव ठिकाणा न लागल्याने त्यांचे नातेवाईक तसेच त्यांच्या घरचे जे आहेत ते पूर्ण डिस्टर्ब आहेत. तसेच पालघर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्याकडून या संदर्भामध्ये 6 पथकं जे आहेत ते रवाना करण्यात आलेले आहेत अशोक धोडी यांचा शोध घेण्यासाठी. तसंच त्यांचं जे अपहरण करण्यात आलेलं आहे त्यांच्यातील संशयित आरोपी जे 4 आहेत तर त्यांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तसेच फरार आरोपी जो त्यांचा मुख्य भाव जो आहे अविनाश धोडी हा काल पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर तोही फरार झालेला आहे. तर त्याचाही तपास जो आहे तो कसून तपास पालघर पोलिसांच्याकडून सध्या सुरू आहे. तर या संदर्भातली जी माहिती जी आहे स्थानिक गुन्हे शाखेकडून देण्यात की आज संध्याकाळपर्यंत जो आहे तो पालघर पोलिसांच्याकडून अशोक धोडी यांच्या संदर्भातला जो खुलासा मोठा खुलासा जो आहे तो आज होण्याची जी शक्यता आहे ती वर्तवण्यात येत आहे. प्रज्ञा,
नक्कीच विनायक, खरं तर 4 आरोपींना एलसीबीनं ताब्यात घेतलंय, मात्र या 4 संशयित आरोपींचा शोध पोलिसांकडून कसा घेतला गेला आणि त्यातच आणखी कोणी संशयित आरोपी या संपूर्ण प्रकरणात असू शकतात का, या संदर्भातली काय अधिक माहिती?
हो, एलसीबीने 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर जवळपास 3 आरोपी जे आहेत ते अद्याप फरार आहेत. त्यातील मुख्य आरोपी जो आहे अशोक धोडी यांचा भाऊ आहे अविनाश धोडी, हा जो आहे तो कालच फरार झाला. तर त्याच्या शोध घेण्यासाठी राज्यातील तसंच परराज्यामध्ये 6 पोलीस पथके जे आहेत ते रवाना करण्यात आल्याची माहिती जी आहे ती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडून देण्यात आलेली आहे.
नक्कीच, त्यामुळे अगदी काही तासातच हे संपूर्ण प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता आहे. धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.